सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर श्रावण महिना सुरू आहे, आपल्या स्वामींची सेवासुद्धा आपल्याला करायची आहे. आपल्याला स्वामींची सेवा एकवीस दिवसांची, अकरा दिवसांची सुरुवात करायची आहे. तर आपण भोलेनाथांची, माता पार्वतीची, भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची, आपल्या कुलदेवीची आपण सेवा तर करतच आहोत, त्याबरोबर आपल्या गुरु माऊलींची सुद्धा आपल्याला सेवा सुरू करायची करायची आहे. ब्रह्मांड नायकच आपले स्वामी आहेत. श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी आपली कुलदेवी, भगवान शिवशंकर, माता पार्वती, गणपती सर्व काही आपले स्वामीच आहे हे सर्वांनाच माहीत आहे. तरी पण आपल्याकडनं जास्त नाही सेवा झाली तरी थोडी का होईना, डोंगरभर नाही पण तीळभर का होईना आपल्या स्वामींची या पवित्र श्रावण महिन्यात जर थोडी का होईना सेवा केली तर फळ देऊन जाणारी ही सेवा आहे. त्याचबरोबर काही मैत्रिणींना माझ्या अकरा स्वामींचे गुरुवार करायचे असतील तर येता गुरुवार विनायक चतुर्थी आलेली आहे. मैत्रिणींनो, या दिवसापासून तुम्ही स्वामींचे अकरा गुरुवार किंवा नऊ गुरुवारला ग नऊ गुरुवारचं व्रत सुरू करायचं असेल स्वामींचं तर येता गुरुवार खूप शुभ आहे. विनायक चतुर्थी आलेली आहे. गणपती बाप्पाला दुर्वा वाहा आणि स्वामींच्या गुरुवारला सुरुवात करा. अतिशय सुंदर छान दिवस आहे हा. काहीच बघू नका, शुभ फळ देऊनच जाणारा हा दिवस आहे. तर या दिवशी आपल्याला स्वामींची सेवा सुद्धा करायची आहे. तर कोणती सेवा सुरू करायची आहे आपल्याला येता येत्या गुरुवारपासून जाणून घेऊया. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल फक्त माझं नाही आपलं सर्वांचं आहे. नक्की सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये जरूर लिहा श्री स्वामी समर्थ. तर येता येता गुरुवार म्हणजे आठ आठ ऑगस्ट या दिवशी विनायक चतुर्थी आलेली आहे. दुर्वांचं व्रत करणारा दिवस आहे. आपल्या गणपती बाप्पाला महिलांनो एकशे आठ दुर्वा आपल्या लेकरा बाळांच्या प्रगतीसाठी एकशे आठ दुर्वा नक्की व्हा. याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर अपलोड झालेला आहे, नक्की बघा. मुलांच्या प्रगतीसाठी एक छोटासा उपाय मी या व्हिडिओमधून सांगितला आहे, नक्की करा. एकशे आठ दुर्वा गणपती बाप्पाला व्हायचे आहे आणि याच दिवसापासून आपल्याला आपल्या स्वामींच्या सेवेला सुद्धा सुरुवात करायची आहे. तर आठ ते अठ्ठावीस ऑगस्ट अशी एकवीस दिवसांची आपल्याला स्वामींची सर्वात प्रभावी सेवा करायची आहे. तुम्हाला कळालंच असेल, आठ ऑगस्ट ते अठ्ठावीस ऑगस्ट एकवीस दिवसांची स्वामींची सेवा सर्वात प्रभावी सेवा करायची आहे. आता ज्यांना अकरा दिवसांची सेवा करायची असेल तर त्यांनी कशी सुरू करायची? आठ ऑगस्ट ते अठरा ऑगस्ट अशी तुम्ही अकरा दिवसांची सेवा सुरू करू शकता. आता माझ्या काही मैत्रिणींना या दिवसात पिरियड वगैरे असेल तर मग काय करायचं, पंधरा ऑगस्ट ते पंचवीस ऑगस्ट अशी अकरा दिवसांची सेवा सुरू करू शकतात. आता त्यात पण तुम्हाला नाही जमलं तर मग काय करायचं, बावीस ऑगस्ट ते एक सप्टेंबर अशी अकरा दिवसांची तुम्ही सेवा करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही अकरा दिवसांची सेवा करू शकता. पण तुम्हाला एकवीस दिवसांची आपल्याला, मी तर सुरू करत आहे एकवीस दिवसांची सेवा, म्हणून आपल्याला ही एकवीस दिवसांची सेवा आठ ऑगस्टला विनायक चतुर्थीच्या दिवशी परवा गुरुवार रोजी पहिला श्रावणी गुरुवार आलेला आहे. अतिशय शुभ दिवस आहे. या दिवसापासून आपल्याला एकवीस दिवसांच्या स्वामी सेवेला सुरुवात करायची आहे. आठ ऑगस्ट ते अठ्ठावीस ऑगस्ट या एकवीस दिवसांची आपल्याला स्वामी सेवा सुरू करायची आहे. ज्यांना अकरा दिवसांची सेवा सुरू करायची असेल त्यांनी आठ ते अठरा ऑगस्ट करा किंवा तुम्हाला पंधरा ते पंचवीस ऑगस्ट सुरू केली तरीही चालेल. नाही जमली बावीस ऑगस्ट ते एक सप्टेंबर अशी के केली तुम्ही तरीही चालेल. आता तारखा तुम्हाला कळून गेल्याच असतील. कधी कधी आपल्याला अकरा दिवसांची किंवा एकवीस दिवसांची सेवा सुरू करायची आहे. आता महिन्याभरात आपल्याला एकवीस दिवसांची सेवा सुरू करायची, ती आठ तारखेला आठ ऑगस्ट ते अठ्ठावीस ऑगस्टपर्यंतच आपल्याला एकवीस दिवसांची सेवा सुरू करायची आहे. तर आता कुठली पण सेवा करताना संकल्प करून घ्यायचा आहे. तुम्ही स्वामींचे गुरुवार करत असाल तरी पण संकल्प करायचा आहे. तशाच पद्धतीने जसं आपण सेवा करणार आहोत, ही पण एक सेवाच आहे. अकरा गुरुवार किंवा नऊ गुरुवार ही पण सेवाच आहे स्वामींची. किंवा तुम्हाला पारायण सुरू करायचं असेल, स्वामी चरित्र सारामृताचं पाठ करायचं असेल तरी पण कुठलीही सेवा करा. न मंत्र जपायचा असेल तुम्हाला किंवा या एकवीस दिवसात तुम्ही मंत्र जपायची सेवा करणार असाल किंवा तारक मंत्राची सेवा करणार असाल तरी पण आपल्याला संकल्प हा करायचा आहे. मंदिरात जा, एक नारळ घेऊन जा, खडी साखर खूप प्रिय आहे स्वामींना, खडी साखर बरोबर घेऊन जा, थोडी का होईना. जेव्हा बाळाप्पा पहिल्यांदा स्वामींना भेटले होते त्यांनी खडी साखर स्वामींना अर्पण केली होती. नक्की थोडीशी खडी साखर या श्रावण महिन्यात बाप आपल्या स्वामींना दर्शनाला जाल, संकल्प करायला थोडी खडी साखर घेऊन जा, एक नारळ घेऊन जा, थोडी फुलं घेऊन जा, केळी घे नेता आली तुम्हाला केळी घेऊन जा. पिवळी केळी स्वामींना खूप प्रिय आहे. तर संकल्प तिथं ह्या सर्व वस्तू स्वामींच्या चरणी अर्पण करा आणि बोलून घ्या तुम्ही किती पारायण करणार आहात, किती पाठ करणार असाल. एक पारायण, पाच पारायण, सात पारायण, अकरा पारायण किंवा एकवीस पारायण किंवा त्याहून जास्त पारायण तुम्ही करणार असाल ते बोलून घ्यायचं आहे आपल्याला स्वामींच्या चरणी की हे स्वामी राया, मी तुमचे एवढे एवढे पारायण, श्री स्वामी चरित्र सारामृताचे एवढे एवढे पारायण मी आजपासून गुरुवारपासून सुरू करत आहे. येत्या आठ ऑगस्ट ते अठ्ठावीस ऑगस्ट मी एकवीस दिवसांची तुमची अशी अशी सेवा सुरू करत आहे. किंवा तुम्ही तारक मंत्राची सेवा, स्वामी राया मी रोज अकरा वेळा तारक मंत्र पठण करणार आहे. हे स्वामी राया मी रोज अकरा माळी मंत्र जपणार आहे. श्री स्वामी समर्थ. तुम्ही अशा जी सेवा तुम्हाला करायची आहे ती स्वामींचरणी बोलून घ्यायची आहे. मी अखंड स्वामी राया तुमची सेवा करत आहे असं बोलला नाही तरी पण चालेल. अखंड हा शब्द नका बोलू, काही प्रॉब्लेम आला पण आपल्याला खंड तर पडू द्यायचाच नाही. तरी पण अखंड हा शब्द बोलू नका. स्वामी आहे, स्वामी सगळं सांभाळून घेतात. स्वामी सेवा सुरू करून घेणार तर स्वामी सेवा पूर्ण पण करून घेणारच आहे आपल्याकडून. म्हणून फक्त बोलून घ्या तुम्ही कशासाठी, तुमचं नाव बोला, गोत्र बोला आणि स्वामींचरणी तुमची मनोकामना, तुमची इच्छा बोलून नारळ, खडीसाखर, केळी, फुलं अर्पण करून अशा पद्धतीने तुम्ही संकल्प करून घरी यायचं आहे आणि गुरुवारपासून तुम्हाला तुमच्या सेवेला सुरुवात करायची आहे. सेवा करताना कधी पण सकाळी पहाटे उठून केली तर अतिशय उत्तम, किंवा नाही तर तुम्ही बाराच्या आत सेवा करायची आहे. बारा ते साडेबारा करू नका. हा वेळ आपल्या दक भिक्षेचा वेळ असतो दत्तगुरू महाराजांचा, म्हणून या वेळात सेवा कुठलीच सेवा करू नका. दत्तगुरू महाराजांची कराल तर या अर्धा तासात सेवा करू नका, त्यानंतर तुम्ही सेवा करू शकता. पण पारायणाला सर्वात अतिशय उत्तम वेळ म्हणजे सकाळी सकाळची असते, अगदी फ्रेश असतो मनुष्य. या वेळेत जर तुम्ही पारायण केलं, वाचन केलं तर अतिशय छान, खूप प्रभावी ठरतं. त्याचबरोबर तुम्हाला तारक मंत्राची सेवा करायची असेल, तुम्हाला एकवीस दिवसांची, अकरा दिवसांची, तर तुम्ही पेलाभर पाणी घेऊन बसायचं आहे आणि त्यावर आसन घेऊन बसा. दिवा अगरबत्ती, दिवा अगरबत्ती लावल्याशिवाय कुठलीच सेवा पूर्ण होत नाही. एकच स्थान ठेवा, एकाच ठिकाणी बसायचं. एकवीस दिवस सेवा कराल, एकाच ठिकाणी बसा. तुम्ही बेडरूममध्ये सुद्धा सेवा करू शकता. आता तुमचं घर लहान असेल, खूप व्यक्ती असतील घरात, तुम्हाला जागा नसेल, तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये सुद्धा एखादी चटई वगैरे आसन घेऊन बसून तुम्ही सेवा करू शकता. त्याच पद्धतीने आपल्याला दिवा अगरबत्ती करायची आहे. या एकवीस दिवसात तुम्हाला जो तुम्ही वरण भात, भाजी पोळी, भाजी भाकरी जो जेवण बनवाल त्याचा नैवेद्य स्वामींना दाखवा. आता काहीच नाही जमलं तर गोड दूध स्वामींना खूप आवडतं, किंवा गोड भात, दूध भात साखर हा नैवेद्य तुम्ही दाखवला तरीही चालेल. नंतर तो प्रसाद म्हणून सर्व घरातील मंडळींनी खायचा आहे. त्याचबरोबर अकरा वेळा तारक मंत्र पठण करताना पेलाभर पाणी घ्या, हात ठेवा आणि अकरा वेळा तारक मंत्र बोला. त्यानंतर ते पाणी घरातील सर्व व्यक्तींनी तीर्थ स्वरूप घ्यायचं आहे. थोडं पाणी घरात शिंपडून दिलं तरीही चालेल. आजारी व्यक्ती असेल त्या व्यक्तीला नक्की हे तीर्थ द्यायचं आहे. आता तुम्ही जर सेवा मंत्र जपायची सेवा करणार आहात, या एकवीस दिवसात रोज अकरा माळी मंत्र जप करायचा असेल, तुम्ही तशी पण सेवा करू शकता. आता काही लोक अशी असतात ज्यांना पुस्तक म्हणजे आपली पोथी घेऊन बसणं सुद्धा जमत नाही, माळ घेऊन जमत नाही, खूप व्यस्त असतील अशा लोकांसाठी म्हणते मी, त्यांनी अशी सेवा करायची आहे. फक्त मंत्र जपा, श्वासाश्वासाला मंत्र जपायचा आहे, नामस्मरण करा. एकवीस दिवस काय कायमच नामस्मरण करा, पण एकवीस दिवस किंवा अकरा दिवसांचं स्वामींना बोलून घ्या, स्वामी मी क्षणोक्षणी प्रत्येक क्षणी नामस्मरण करेल, अशी सुद्धा सेवा करता येते ज्यांना काहीच जमत नाही.
त्यांनी मंत्र जपत राहायचा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. कायम पाठीशी उभे राहतील स्वामी. माय माऊली आहे, सर्व काही मिळवून देतील, अशक्य ही शक्य करतील स्वामी. कितीही कठीण इच्छा असू द्या तुमची, किती कितीही कठीण समस्या असली तुमची, स्वामी मार्ग दाखवतील. तर अशा पद्धतीने.